रेल्वे स्टेशन आणि टोल नाक्यावरील उपहारगृहात संत्रा तसंच मोसंबी फळं विकण्यासाठी सुविधा उपलब्ध करून द्या, अशी मागणी वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशनचे अध्यक्ष निलेश हेलांडे यांनी सरकारकडे केली आहे.
विदर्भातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना व्यवसायाकरता सोयीसुविधा उपलब्ध नसल्यानं उत्पादनाच्या तुलनेत संत्रा मोसंबी फळाची विक्री कमी होते, त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होतं. विदर्भातील संत्रा मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांना स्थानिक पातळीवर रोजगार उपलब्ध करून देण्याकरता आणि संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना व्यवसाय वाढीकरता जे काही विदर्भातील महाराष्ट्रातील टोल नाक्याजवळील असलेल्या उपहारगृहालगत तसंच रेल्वे स्टेशनजवळ आतील उपहारगृहांमध्ये संत्रा विकण्यासाठी सुविधा उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशनचे अध्यक्ष निलेश हेलांडे यांनी केली आहे. या संदर्भात टोल नाका प्रशासन आणि रेल्वे विभागाला थेट भेटून निलेश हेलांडे यांनी पाठपुरावा केला आणि त्यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला असल्याचंही हेलांडे यांनी सांगितलं आहे.
अ, या ह्याच्यात एक आ, आनंदाचा एक विषय असं झाला की मी विभागीय रेल्वे प्रबंधक nagpur भुसावळना ज्या जाऊन भेटलो तर त्यांनी सांगितलं की बुवा आपण अ, त्यांच्या डिव्हिजनमध्ये जे आहेत की जसं बडनेरा झालं, nagpur झालं, अ, wardha झाला, अ, तर त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही तुम्हाला अशा ठिकाणी अ, जागा उपलब्ध करून देऊ संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना किंवा बचत गटांना, की बाबा आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला यावर्षी स्टॉल आणि जागा देऊ, असं त्यांनी मला पॉझिटिव्हली सांगितलं.